तुमचे नाव लिहिता येते तुम्हाला? हां, तुझं काय नाव आहे? वडिलाचं? वडिलाचं नाव नाही का तो?
नाव सांग ना वडिलाचं.
वडिलाचं काय नाव आहे? आडनाव? आणि वडिलाचं नाव?
सांग ना, मुजीब खान नाही का?
म्हणजे मग तू विसरला काय? अहो, हे वर्ग किती आहे तुला? तिसरा. हा, कोण शिकवत तुला? हा, कोणती शाळा आहे तू? शाळेचं नाव? जिल्हा परिषद का?
पुढची.
रोहिलागड. हा, तुझं काय नाव?
पूर्ण नाव सांगायचं.
वडिलाचं नाव? आडनाव? कोणत्या शाळेत आहे तू? हा, कोणत्या वर्गात आहे? कोण शिकवत तुला? हा, तुझं रे? कोणते? अच्छा, कितीला आहे तो वर? शाळेचं नाव? तुझं काय नाव? संजय जाधवची का? तू लिहित नाही का? तुझं आडनाव जाधव. आणि ते याची संजयची मुलगी का तो?
सुनील.
सुनीलची. हा, त्या शेतात राहते ते आहे ना? Okay okay. तर तुम्हाला लिहिता नाव येतात का तुमचे स्वतःचे? हां, पटापटा नाव लिहायचे तुमच्या इथं. हां, चला. आता काय मी तुम्हाला वाचायला शिकवणार. तुम्ही वाचता येतं का तुम्हाला? वाचन पण घेणार आहे मी तुमचं. हं? चला, आता इथं काय करा, तिसरी अ झालं, हे तिसरी ब इथं खाली लिहा. तुमचे ब चे मुलांचे नाव इथं लिहायचे पटापट. खाली आपलं स्वतःचं नाव लिहायचं. चल लवकर, इथं नाव लिह.
तुझं नाव लिह.
एका एकाने. तुला वाचता येतं का? हा मॅम, याचं वाचायला द्या बरं इकडे.
एक पुस्तक द्या तुम्हाला.
पुस्तक द्या.
मागचं मागचं.
पुस्तक घ्या इकडं.
देते सरकार पुस्तक.
चला, याचं बघा, तुला येतं का वाचता तरी येतं का? लिहिता येतं का? हं? नाही. हे बघ, पहिला धडा काढू आपण.
जिमा?
हा.
हा, तिथं खाली सांग, रेषेच्या खाली.
पहिल्या धड्यामध्ये काय येतं? हा, वाच.
ही तिथं खाली दे.
हा हा, हे वाच. हा.
साकी तिथं लिहि नुसतं.
हा. हा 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 होते. हा, ओके. हा, नाव लिहायचं. तू वाच रे. धर. हे काय आहे?
बल्ब लाव का? लाईट.
लावा ना, चालेल.
हा.
जी का तिकडे ते लाईट लाव बरं.
काय येतं का त्याच्यावरचं?
येतच नाही सर ते शाळेमध्ये.
हे काय आहे? तुझं पुढचं.
पहिलं,
दाब.
वाच, हे काय आहे तुला?
दाब ते दुसरा दाब, दुसरा दाब.
दोन्ही दाब.
हा.
खालचं बी दाब.
हा. हम्म. नाव नाही तुझं. येत नाही तुला. हा, वाच वाच.
जे मग त्याला सांग कोण लिहायचं नाव.
वाच.
साकीच्या खाली लिह गं, खाली लिह, खाली लिहायचं.
वाचता येतं तुम्हाला? लिहिता येत नाही का?
येतं, थोडी कच्ची येते, येते तिला.
ओके. हे बघा, आता रांगेत उभे राहा इकडं.
नंबर सर काय सांगताय का?
आता तुमचं 3 ॲबसेंट आहेत, तुमची सर्व तुमची संख्या जास्त आहे, पण तुम्ही काय आहे, तुमच्या वर्गामध्ये तुम्हाला लिहिता वाचता येत नाही म्हणून पाठीमागे शासनाने कार्यक्रम सुरू केला, तुम्हाला 100% आलं पाहिजे. नीट उभा राहा आणि रोज शाळेत यायचं. मॅडम एक वही देणार तुम्हाला, 5 तारखेला तीच वही मी पाहणार आहे. आज 27 तारीख आहे. 27 तारखेपासून ते पर डे मॅडमने काय दिलेलं आहे, मॅडम तुम्हाला शाळा सुटायच्या अगोदर काय सुद्धा अभ्यास देतील, लिहिण्याचा देव, वाचनाचा देव, कशाचा व्हायना ते करून आणायचा आणि मॅडमला दाखवायचं, त्याच्या सही घ्यायची डेट वाईज. तीच वही मी पाहणार आहे. आलं का लक्षामध्ये? पुढच्या 5 तारखेपर्यंत, 5 एप्रिलपर्यंत जर तुम्हाला आलं नाही एवढं करून बी, तर तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये काय करावं लागणार आहे, शाळेत यावं लागणार आहे. आलं का लक्षामध्ये? तुम्हाला 100% आलं पाहिजे. त्याच्या अगोदर हे जे मॅडम सांगतील ते पूर्ण करायचे ऍक्टिव्हिटीज. आले का लक्षामध्ये?
येतच नाही सर ते, यायला येत नाही म्हणूनच माग येतो.
आता हे तुम्हाला जे आता मी साधं साधं विचारलं तुम्हाला, लिहिणं, वाचणं, अक्षर, पण तिथं क्षमता नाही आहे. तिथं मी पुढच्या वेळेस आलो तर क्षमता नाही विचारेन. लेखनाची कोणती क्षमता आहे ती तुम्हाला आली का, वाचनाची कोणती आली ती आली का, अंकगणिताची कोणती ती आली का, गणिताची कोणती ती मूलभूत क्रियाची आली का, हे पाहिल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला. चारही ऍक्टिव्हिटीज गणित आणि मराठी आली पाहिजे. आलं लक्षामध्ये? तरच तुमची सुटका आहे, नसता तुम्हाला सुट्ट्या भर इथं यावं लागेल. आलं लक्षामध्ये? मग पुढच्या वेळेस मी वही पाहणार आहे. लक्षात आलं? बसा खाली. एक.